नमस्कार, सुप्रभात. Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अमरावतीमधून बातमी येते आहे. अमरावती शहरातील बडनेरा रहाटगाव वडण मार्गावरील एका फार्म हाऊसमध्ये वास्तव्यात असलेल्या पती पत्नीचे मृतदेह रविवारी सकाळी आढळून आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. अमोल गायकवाड वय 32, शिल्पा गायकवाड वय 30, दोघेही रिंग रोड अमरावती अशी मृतांची नावे आहेत. अमोल गायकवाडने मृत्यूपूर्व लिहिलेली 4 ओळीची एक चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली आहे. या दोन्ही घटनांना मी जबाबदार आहे असं त्यामध्ये नमूद केलंय. त्यामुळे आई, बाबा, पिंकीताई मला माफ करा, मी गुन्हेगार आहे असे अमोल यांनी या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलंय. पत्नीची गळा आवळून हत्या केल्यानंतर अमोल याने गळफास लावून आत्महत्या केल्याचे प्रथमदर्शनी समोर आलंय. दरम्यान रविवारी सकाळी सुरेश गायकवाड हे फार्म हाऊसवर शेजारील शिवारात पीक पाहणीसाठी गेले तर सुनीता गायकवाड या खालच्या खोलीमध्ये काम करत होत्या. सकाळी 8 वाजताच्या सुमारास त्या मुलगा अमोलच्या खोलीत गेल्या असता यावेळी त्यांना अमोल हा गळफास असलेल्या अवस्थेत आढळून आला, तर सून शिल्पा ही बेडवर मृत अवस्थेत आढळून आली. तर हा धक्कादायक प्रकार बघताच सुनीता यांनी पती सुरेश यांना आवाज देऊन बोलावले असता त्यानंतर घटनेची माहिती नांदगाव पेठ पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले.